मनोगत सापाचं. मी आहे एक साप. निसर्गाच्या सानिध्यामध्ये मलाही जगण्याचा अधिकार आहे. अगदी पुराण काळापासून तर आत्तापर्यंत माझं वास्तव्य या भूतलावर आहे. ज्या ज्या ठिकाणी स्वतःचं शरीर लपवता येईल आणि माझ्या शरीराला जे सुटेबल असे वातावरण निर्माण होईल त्याच ठिकाणी मी दीर्घकाळ विश्रांती न घेता थोडी काळ विश्रांती घेतो. मी इतर प्राण्यांच्या तुलनेत बऱ्याच समस्या माझ्या बाबतीत वेगळ्या आहेत. मला चालता बोलता येत नाही, हात नाही, पाय नाही, नख नाही, शिंग नाही, सरपटून चालावं लागतं. कुठल्याच प्रकारचं प्रेम करत नाही. माझ्या मुलांवर, माझ्या बायकोवर किंवा माझ्या स्वतःवर सुद्धा मी प्रेम करत नाही आणि तेही माझ्यावर प्रेम करत नाही. पण माझ्या बाबतीत अनेक अंधश्रद्धा मानव या प्राण्याने पसरवल्या आणि त्यामुळे माझ्या जीविताला बराच मोठा धोका उत्पन्न झाला. मी या निसर्गामध्ये राहत असताना विनाकारण कोणाच्या वाटेला कधी जात नाही. मला कुठलंच देणं घेणं नाही, मला कुठलाच हव्यास नाही. मला मुलं पाहिजे, मला मुली पाहिजे, मला बायको पाहिजे, मला धन पाहिजे, मला संपत्ती पाहिजे, काहीही मला लागत नाही. जगण्यासाठी पोटभर शिकार लागते आणि एकदा का पोटभर शिकार खाल्ली तर 6-6 महिने बिना अनापानाचा मी वाचू शकतो. पण माणसाने मला कधी आपलं असं मानलंच नाही. दिसत असून सुद्धा न दिसल्यासारखं तो करतो आणि मला भीती दाखवतो. त्यावेळी मला नाईलाजास्तव स्वतःचा बचाव करण्यासाठी चावा घ्यावा लागतो. आणि अजूनही मानवाला भीती निर्माण होण्यासारखं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होतं. पण मी विनाकारण कधीच कोणाच्या वाटेला जात नाही. साधा पक्षी असेल, त्याचं घरटं ज्या दिशेला असेल, त्याची पिल्लं ज्या दिशेला असतील त्या दिशेला तो कोणाला जाऊ देत नाही. एखादा प्राणी असेल, त्याचे जर बछडे त्या दिशेला असतील किंवा बछड्यांच्या जवळ जर कोणी गेला तर ते प्रतिकार करण्यासाठी त्याच्यावर हल्ला करतात. पण मला कोणाचंच देणं घेणं नाही. माझी अंडी पायाखाली तुडवली, माझ्या मुलाबाळांना कोणी ठेचून मारलं, माझ्या बायकोला कोणी मारलं, तरीही मी कधीच कोणाच्या बदल्याने सूड घेत नाही. तरीही माणूस मला खूप निर्दय होऊन मारतो. या निसर्गामध्ये मलाही जगायचं आहे. माझं आयुष्य खूप थोड्या दिवसाचं आहे, पण जगत असताना मी कुठल्याच प्रकारचं प्रदूषण करत नाही, कुठल्याच प्रकारचं. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत मी एकटंपण भोगतो. एकट्यासाठी जगायचंय, एकट्याचंच पोट भरायचंय, बाकी मला कुठला हव्यास नाही. ना मला इलेक्शन लढवायचं आहे, ना मला माझ्या मुलाबाळांसाठी काय करून ठेवायचं आहे. ज्या दिवशी पोटाला पोटभर मिळेल त्या दिवशी मी निस्वार्थ पद्धतीने एका स्थळी जाऊन थांबत असतो. विनाकारण कधीच फेरफटका मारत नाही. आणि माझ्याबद्दल अनेक गैरसमज जे आहेत ते मनातून काढून टाका. मला त्रास देऊ नका, मीही तुम्हाला त्रास देणार नाही असं मी वचन देतो.